सगळ्यात जास्त आवडीची ठरलेली ही पफ बाही कशा प्रकारे शिवायची म्हणजे आपला तो जो पफ असतो तो खांद्यावर येईल हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. उंची पाहिजे तेवढी घ्या. त्यानंतर बॉक्स तुम्हाला तीन इंच, चार इंच, पाच इंच असा वाढ वा वाढून घेतला तरी चालतो, तुम्हाला पाहिजे तेवढा घ्या. फक्त घेते वेळेस थोडासा गोल आकार द्या त्याला, म्हणजे पफ व्यवस्थित येतो. त्यानंतर अस्तरला जोडून घ्यायचं आणि अस्तरला जोडल्यानंतर आता इथं सगळ्यात महत्त्वाच्या प्लेट टाकणं असतं, त्यामुळे ह्या प्लेटमुळेच आपला पफ व्यवस्थित येतो. तर प्लेट टाकते वेळेस काय करायचं, प्लेट विरुद्ध दिशेने टाकायच्या म्हणजे प्लेट आपल्याला पफ व्यवस्थित येऊन जातो. त्यानंतर आता ह्या तीन प्लेट मी एका दिशेने टाकल्या तर दुसऱ्या तीन प्लेट आपल्याला दुसऱ्या दिशेने टाकून घ्यायच्या आहेत. आता ह्या तीन प्लेट टाकल्यामुळं कसा पफ तयार झालेला आहे बघून घ्या. त्यानंतर आता आपल्याला पफ तयार केलेला आहे तर तो पफ आपल्याला बरोबर शोल्डरवरती जोडून घ्यायचा आहे. मध्य काढलेली जी बाजू असते ती एका साईडला जोडून घ्यायची आणि मध्य काढलेली दुसरी बाजू दुसऱ्या साईडला जोडून घ्यायची, म्हणजे आपला जो पफ असतो तो बरोबर खांद्यावर येऊन जातो आणि अशा प्रकारे आपली पफ बाही तयार होते. मैत्रिणींनो, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.